सुरगाणातील चिराई घाटात कमी दर्जाची डागडुजी सुरू. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव ते चिराई घाट असा 9 किलोमीटर रस्त्यावर डागडुजी सुरू आहे. बुधवार दिनांक 27 चिराई घाट रस्त्यावर डागडुजी काम सुरू आहे, परंतु खड्ड्यात धूळ मातीची साफसफाई न करता अत्यंत कमी प्रमाणात डांबर टाकून खड्ड्यात मोठ्या साईजची खडी टाकून निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. सविस्तर माहिती पुढील प्रमाणे. सुरगाणा तालुक्यातील विकास कामांना सुद्धा ग्रहण लागले आहे. तालुक्यातील जे पण कामे होतात ती पण टक्केवारीमुळे निकृष्ट दर्जाचे कामे होत आहेत. संबंधित विभागाने तातडीने याबाबत कामाची चौकशी करून खड्डे बुजवण्याचे काम व्यवस्थित करून घ्यावे, अशी मागणी वाहन चालक व ग्रामस्थांनी केली आहे. तालुक्यातील होणारी कामे टक्केवारीमुळे निकृष्ट होत असल्याने टक्केवारीला आळा बसला तर कामे चांगली होतील, असे संदीप भोये बोरगाव यांनी म्हटले आहे. तर संबंधित ठेकेदाराला विचारणा करून रस्त्यावर पडलेले खड्डे चांगले दुरुस्तीसाठी आदेश काढण्यात येईल. आदेशानुसार काम न केल्यास संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात येईल, असे हर्षल पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग सुरगाणा यांनी म्हटले आहे.
आपण बघत आहात चिराई घाट, सुरगाणा तालुका. विकास कामे किती जोरात चालू आहे. धुळीचे साम्राज्य असताना सुद्धा डांबर टाकून फक्त खडी टाकली जाते.
उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, बोरगाव.